माझ्या कॅरेक्टरवर जायचं नाहीये.
तू काय करते सगळ्यांना माहितीये.
तुम्हाला सगळ्यांना.
अगं माझा संपला ना विषय.
कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस मराठीचं सहावं पर्व रंगात आलं असून स्पर्धकांमध्ये तुफान राडे होत आहेत. एकीकडे घरातील सदस्यांची एकमेकांसोबत बाचाबाची होत आहे, तर दुसरीकडे गॉसिपिंग सुद्धा रंगत आहे. या सगळ्यात नॉमिनेट झालेल्या स्पर्धकांची धाकधूक वाढली असून घराबाहेर कोण पडणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात नेमकं काय घडतंय, कोण घराबाहेर पडू शकतं हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
बिग बॉस मराठी सीझन 6चे पहिले वाईल्ड कार्ड सदस्य.
एंटरटेनमेंटचा धमाका आणि तुफान राड्यांचा अड्डा असणाऱ्या बिग बॉस मराठीच्या घरातून राधा पाटील बाहेर पडल्यानंतर तिच्या चाहत्यांना धक्का बसला. त्यानंतर तिसऱ्या आठवड्यात मिस्टर इंडियाच्या रूपात वाईल्ड कार्ड सदस्याची एंट्री झाली आणि मिस्टर इंडिया नॉमिनेशन टास्क रंगला. या टास्क दरम्यान स्पर्धकांच्या मैत्रीत फूट पडल्याचं पाहायला मिळालं आणि सोनाली राऊत, दीपाली सय्यद, विशाल कोटियन, प्रभू शेळके, प्राजक्ता शुक्रे, करण सोनावणे, ओंकार राऊत, रुचिता जामदार हे 8 सदस्य नॉमिनेट झाले. तर आयुष संजीव घरचा कॅप्टन असल्याने तो नॉमिनेशन प्रक्रियेतून सेफ राहिला. यंदा विशाल कोटियनसह टोळीतील रुचिता जामदार नॉमिनेट झाली आहे. पण दुसऱ्या आठवड्यात टोळीतील राधा पाटील घराबाहेर पडल्यानंतर पुन्हा टोळीतीलच एक सदस्य एक्झिट घेऊन टोळीचा दबदबा कमी होणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. मात्र टोळीच्या चाहत्यांकडून विशाल कोटियन आणि रुचिता जामदार यांना खंबीर पाठिंबा मिळत असून सोशल मीडियावर त्यांच्या बाजूने कमेंट्सचा वर्षाव केला जात आहे. त्यामुळे चाहत्यांचा पाठिंबा आणि घरातील सक्रिय वावर पाहता विशाल कोटियन व रुचिता जामदार घराबाहेर पडण्याची शक्यता फारच कमी आहे. सोशल मीडियावर कॉमेडीचा धिंगाणा घालणारे फोकस इंडियन म्हणजेच करण सोनावणे आणि काऊडॉन म्हणजेच प्रभू शेळके नॉमिनेशनच्या विळख्यात अडकले आहेत. मात्र दोघांची सोशल मीडियावरील मिलियनच्या घरातील फॅन फॉलोविंग आणि प्रत्येक टास्कमधील चतुर खेळ व घरातील वावर पाहता करण सोनावणे व प्रभू शेळके घराबाहेर पडण्याची शक्यता नाही. तर घरातील सर्व सदस्यांसोबत वारंवार बोलणं, विविध मुद्द्यांवर स्पष्टपणे मत मांडणं आणि सदस्यांमधील भांडणं सोडवणं या सगळ्याच गोष्टींमध्ये दीपाली सय्यद आघाडीवर असलेल्या पाहायला मिळतात. तर सामंजस्य व चतुराईचे मिश्रण करून खेळणारी बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची पहिली कॅप्टन प्राजक्ता शुक्रेला सुद्धा चाहत्यांचा चांगला पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे दीपाली सय्यद व प्राजक्ता शुक्रे सेफ झोनमध्ये राहण्याची शक्यता अधिक आहे. ग्लॅमरस स्टाईल आणि बिग बॉस हिंदीच्या आठव्या पर्वाचा अनुभव असलेली सोनाली राऊत स्वतःच्या विश्वात रमलेली पाहायला मिळत आहे.
तसेच कोणत्याच ग्रुपमध्ये न अडकता घरातील सर्व सदस्यांसोबत तिचं बोलणंही सुरू आहे. तर काही सदस्यांप्रमाणे सोनाली राऊतही चतुराईने खेळत असल्यामुळे आणि अनेकदा तिच्या बोलण्यामुळे घरात विनोदी वातावरण निर्माण होत असल्यामुळे तिचे चाहते तिला भरभरून वोटिंग करून सेव्ह करण्याची शक्यता आहे. पण काही टास्क खेळायला सोनाली राऊत नकार देत असल्यामुळे चाहत्यांपलीकडच्या प्रेक्षकांकडून तिला धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर पहिल्या आठवड्यात सायलेंट राहणारा ओंकार राऊत दुसऱ्या आठवड्यापासून विविध टास्कमध्ये सक्रियपणे खेळू लागला. बिग बॉस मराठीच्या घरात प्रभाव पाडण्यासाठी धडपड करतानाही ओंकार पाहायला मिळाला. मात्र अद्यापही ओंकार राऊतला म्हणावा तितका सूर गवसलेला नाही. इतर सदस्यांच्या तुलनेत ओंकार राऊतचं घरात कमी कॉन्ट्रीब्युशन असलेलं पाहायला मिळत आहे. तसेच जेव्हा राधा पाटील घराबाहेर पडली तेव्हा ओंकार राऊत घराबाहेर पडला पाहिजे होता असं विशाल कोटी यांच्या टोळीमधील सदस्यांनी चर्चा करताना म्हटलं. तर ओंकार राऊत घराबाहेर पडेल अशी चर्चाही आता सोशल मीडियावर रंगली आहे. त्यामुळे ओंकार राऊत घराबाहेर पडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे नेमकं काय होणार, खरंच ओंकार राऊत घराबाहेर पडणार की दुसऱ्या कोणाला झटका मिळणार हे रितेश देशमुख यांच्या भाऊच्या धक्क्यावरच कळेल. प्रेक्षक हो, यंदा कोण घराबाहेर पडेल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.